माझं नाव उमेश सुदर्शन मांजल आहे. माझ्याबद्दल महेशनाला काल सांगितलं तुम्ही, त्यांनी माझ्याबद्दल कारखान्यात राहून मालकाला बोलून ते माझा त्रास द्यायचं करून सांगून माझं काम केले आहे. त्याच्याबद्दल महेशनाला मी आभार म्हणून मालक पण त्यांच्या गोष्ट आपण सहकार करायला आम्हाला.
उमेश मामड्याल हा एक लूमचालक कारखान्यात काम करत होता. गेल्या एक महिन्यापूर्वी त्याच्यावर रॉड पडून या ठिकाणी त्याला दुखापत झाली आणि त्या ठिकाणी त्याचं इथल्या सर्जरीचं ऑपरेशन झालं आहे. ते मालकांनी त्याला खर्च देण्यासाठी टाळाटाळ केली. तर आम्ही सध्या आता मालकाला जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की बाबा असं असं तुमचा हा कामगार आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून तुमच्यापाशी काम करतोय, तर त्याचा जे काही त्याच्या आता उपजीविकेला जे लागणार आहे खर्च ते तुम्ही करावा. तर त्यांनी ठीक आहे आमचे म्हणजे म्हणणं मानलं आणि ॲग्री झाले. तरी पण मला या माध्यमातून सांगायचं आहे की जे काय कामगाराला उपाययोजना असतात, जे काय विमा फंड, PF हे काय असतं, हे कारखानदार जे कारखाना चालवतात ते शासनाला कुठंतरी काही पैसे भरावे लागतात म्हणून त्या ठिकाणी ते उपाययोजना राबवत नाहीत. त्यामुळं अनेक दुखापत होतात. आणि या ठिकाणी असणारा हे MIDC सोलापूरचा हा भाग आहे, हा कामगार वस्तीचा भाग आहे. इथं मोठ्या प्रमाणात कामगार काम करतात. त्यांच्या त्या ठिकाणी त्यांना सिक्युरिटीचं पण या ठिकाणी त्यांना जे काय लागणारे वस्तू आहेत किंवा जे काय त्यांच्या स्टॉपला लागणारी वस्तू आहे तर ती उपलब्ध झाली पाहिजे आणि यांना जास्तीत जास्त उपाययोजना राबवता आली पाहिजे. आज गेल्या अनेक वर्षापासून हे MIDC चालू आहे, परंतु या ठिकाणी एक कामगारासाठी एक दवाखाना इथं उपलब्ध नाही. मी या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करू इच्छितो की या ठिकाणी जे MIDC आहे तिथं एक रुग्णालय उभारलं पाहिजे, जेणेकरून जे कामगाराचा जो प्रश्न आहे, जे कामगाराला या ठिकाणी त्यांची प्रकृती तपासण्याचं या ठिकाणी काम झालं पाहिजे. आणि आम्ही बऱ्याच असं कामगाराला विचारलो की या ठिकाणी तुमची म्हणजे मेडिकल वगैरे टेस्ट होते का, डॉक्टर येतात का, तर या ठिकाणी जवळपास कोणच येत नाही आणि त्यांची प्रकृतीचा विचारसुद्धा करत नाही. तर मला या माध्यमातून सांगायचं आहे की हे पण उपाययोजना राबवणं गरजेचं आहे आणि कामगाराला जे काय योजना, जे काय म्हणजे तरतूद आहे ती पूर्णपणे भेटली पाहिजे. या माध्यमातून मी माननीय सोलापूर जिल्हाधिकारी व कामगार आयुक्त यांना विनंती करतो आणि येणाऱ्या काळात आम्ही कामगारासाठी एक खूप मोठं या ठिकाणी संघटन या ठिकाणी या माध्यमातून उभा करणार आहे. धन्यवाद.